नमस्कार मंडळी, एकेकाळी मराठी कलाविश्वावर प्रसिद्ध दिवंगत अभिनेत्री सुलभाताई देशपांडे या नावाचा दबदबा खूपच होता. ते जरी आज आपल्यात नसल्या तरी त्यांच्या त्या दर्जेदार अभिनयामुळे त्या आपल्यात कायमच जिवंत राहणार आहेत. सुलभाताईंनी अनेक मराठी मालिका, चित्रपट तसेच नाटकात आपल्या अभिनयाने सर्वांना मंत्रमुग्ध केलं आहे. आजही त्यांचे नाव घेतले तरी डोळ्यासमोर उभे राहते ती प्रेमळ आई आणि आजी. शांतेचं कार्ट चालू आहे या नाटकातल्या भूमिकेमुळे त्यांना प्रथम कलाक्षेत्रात ओळख मिळाली. वयाच्या एकोणऐंशीव्या वर्षी त्यांनी या जगाचा निरोप घेतला. त्यांची शेवटची मालिका अस्मिता शोध अस्तित्वाचा ही होती. सुलभाताईंना हिंदी मराठी नाटकातील भूमिका योगदानासाठी अनेक पुरस्कार मिळाले होते. एकोणीसशे सत्तरच्या दशकात आलेल्या भूमिका गणम या सिनेमातून हिंदी सिनेसृष्टीत त्यांनी प्रवेश केला होता. सुलभाताई यांच्या कुटुंबातील देखील बरेच सदस्य कलाकार आहेत. अगदी त्यांच्या बहिणीपासून ते सुनेपर्यंत सगळेच दिग्गज कलाकार आहेत. सुलभाताई यांचा मुलगा देखील दिग्गज कलाकार आहे. खूपच कमी लोकांना हे ठाऊक आहे. त्यांच्या मुलाचं नाव निनाद देशपांडे असं आहे. त्यांनी आजवर अनेक गाजलेल्या मालिकेत, चित्रपटात महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहेत. सध्या ते आई कुठे काय करते या मालिकेत अनघाच्या वडिलांची म्हणजे प्रदीपरावांची भूमिका साकारत आहेत. दरम्यान सुलभाताई यांची सून देखील प्रसिद्ध अभिनेत्री आहे. त्यांचं नाव आदिती देशपांडे असं आहे. फुलाला सुगंध मातीचा या मालिकेतील जिजी अक्का ही भूमिका त्यांची विशेष गाजली. तर मंडळी, सुलभाताई यांचा कुठला चित्रपट किंवा नाटक आजही तुम्हाला तितकंच आवडतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आपल्या सफर ताऱ्यांची या मराठी यूट्यूब चॅनलद्वारे पुन्हा एकदा सुलभा देशपांडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.